मित्रांनो नमस्ते. गोंदवल्याला आलो होतो. गोंदवल्यावरून घरी जाताना गोंदवल्याच्या आणि दहिवडीच्या थोडंसं मध्ये हे बाबळीचं झाड आहे बघा. तर याचे काटे बघा केवढे मोठे आहेत. हा जो बघताय ना, हा हा काटा आहे त्याचा. तो म्हणजे नॉर्मल बाबळीपेक्षा खूप मोठे काटे आहेत त्याचे. तुम्हाला हा हे बघा, हे कलरमध्ये आहेत, थोडे लाल कलरमध्ये आहेत, दिसते. हे बघा, हा हे नॉर्मल साईजपेक्षा खूप मोठे आहे असं दिसून जाते. हे सगळेच असे नाहीत, बरेच असे छोटे पण आहेत, पण काही आहेत ते असे खूप मोठे. मी तुम्हाला एक काढून दाखवतो, त्याचा फोटो टाकतो एक.